नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवली आहे झटपट होणारी एक रेसिपी. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच खुश होतील. अगदी पाहुण्यांनाही सांगितल्याशिवाय ओळखणार नाही अशी अप्रतिम चवीची रबडी कशी छान झाली आहे बघा. ही रबडी बघूनच तुम्ही न सांगताच माझ्या रेसिपीला लाईक करणार आणि चॅनेलला सबस्क्राईब करणार हे नक्की. आता ही रबडी कशी केली, त्यासाठी काय काय साहित्य वापरलं ते बघूया. तर त्यासाठी घेतलं आहे हे 2 ब्रेडचे स्लाईस, कडा कापून मधला भाग हा मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. हे काजू बदामाचे काप आहेत, आवडीप्रमाणे साखर, ही 1 चमचा छोटा वेलची पूड आहे, हे दूध आहे आणि ब्रेड क्रम्स भाजायला मी तुपाचा वापर करणार आहे. तर ही रबडी कशी केली ते बघूया. बघा, आता ही कढई आपली गरम झालेली आहे, त्यामध्ये टाकूया हे 1 चमचाभर तूप. बघा, तूप थोडं वितळलं की लगेचच आपण हे ड्रायफ्रूट्स भाजून घेणार आहे. एक मिनिटभर असे आपण हे ड्रायफ्रूट्स परतून घेऊया. त्यात आता टाकूया या ब्रेडच्या स्लाइसचा चुरा म्हणजे ब्रेड क्रम्स, आणि हे पण असं थोडा वेळ छान भाजून घेऊया. म्हणजे ह्या आपल्या रबडीला चव छान येते आणि कशाची रबडी केली हे ओळखत पण नाही आहे. बघा, थोडासा कलर बदललेला आहे, थोडा वेळ भाजून झाली. त्यात टाकूया आता हे वेलची पूड. लगेचच आता ह्यामध्ये हे दूध ओतून घेणार आहे. गरजेप्रमाणे दूध ओता. आणि ही साखर पण आताच टाकून घ्यायची आहे, नाहीतर नंतर जर साखर टाकली तर रबडी आणखी पातळ होते पुन्हा, आणखी आटवत बसायला लागतं. म्हणून पहिल्यांदा जर साखर टाकली तर ती दुधाबरोबर विरघळून पटकन दूध आटलं जातं.
तुमच्या आवडीप्रमाणे साखर टाकून घ्या आणि हे आता सतत हलवून आपण ह्या रबडीला चांगली उकळी आणूया. बघा, अजून थोड्या दुधाची गरज आहे, म्हणजे मी घेतलेलं दूध सगळं ओतलं नव्हतं, हे आता सगळं टाकून घेते. साधारण मी हे 300 मिली दूध घेतलेलं आहे 2 ब्रेडच्या स्लाइससाठी. आता एकसारखं हलवून आता उकळी आणते. बघा, आता रबडीला आपल्या कशी छान उकळी आलेली आहे आणि तयारही मस्त झालेली आहे. त्याच्यावर आपण टाकूया आता हे चार केशर काड्या आणि ही रबडी आपण आता सर्व करूया. एकदा असं छान एकसारखं हलवून घ्या, म्हणजे ह्या केशरचा पण वास आपल्या रबडीला छान येईल.